जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथील विद्यार्थिनी युवानी अतुल मोरे. आज मी इथे प्रयोग केलेला आहे.
प्रयोग करणार आहे.
प्रयोग करणार आहे.
काय बनवणार आहे?
ते स्टेटस.
हां, डॉक्टरांकडे जो स्टेटस्कोप असतो तो स्टेटस्कोप आपल्याला सुद्धा घरी बनवता येतो. मग त्याला काय साहित्य लागते सांग पटपट.
हे तीन लेवल पाईपचे तीन तुकडे घेतले, 1 ते 1.5 फुटाचे.
हां.
हे छोटी चाळी.
हां.
हे ट्यूब.
हां, वाय आकाराचे.
आकाराचा आणि एक फुगा.
हां, चला, ओके, चालेल. हां, मग आता कसं बनवते दाखव, बनव.
ट्यूबला हे लेवल पाईप.
ट्यूबच्या दोन्ही टोकाला हां, दोन पाईप जोडायचे.
जोडून.
चला, व्हेरी गुड. पुन्हा नेक्स्ट काय आहे? आणि आता वाय आकाराचा जो खालचा जो आहे त्यामध्ये सुद्धा आपण हा पाईपचा तुकडा टाकणार. हां.
आणि याच्या शेवटच्या याला चाळी जोडून.
हां, आपली जी फनेल आहे ती आपण खालच्या पाईपला जोडली. आता त्याला काय करायचं नंतर?
फुगा जोड.
हां, फुगा आपण घेताना अर्धा फुगा कापून घ्यायचा आणि अर्धा फुगा म्हणजे खालचा जो भाग असतो तो त्या फनेलवर वरून लावायचा आहे. बरोबर लाव. व्हेरी गुड, छान. बघा, झालं तयार. काय झालं? स्टेटस्कोप. आता बघ बरं कानामध्ये टाकून बघा. असं पद्धतीने आपण करू शकतो. चल वेदांती ये. हां, वेदांतीचे हार्टबीट्स मोज बरं. चला. हां, इकडे बघ. हां, लाव ना याला हार्टबीट्स. हां.
टीचर, आवाज येत आहे.
तुझ्याच कानाला लाव, लाव आणि तुझीच मोज. कसा येते आवाज?
तर ते आकुंचन होते स्थितीचे.
हां, म्हणजे हार्टबीट्सचा आवाज येतो. चला, मुलांमधून या. चला, या पटपट या. हां, व्हिडिओमध्ये दिसले पाहिजे ना ते. येतोय का आवाज? हां, कसा येतो? हां, तू त्याच्याबरोबर कर. चला, दुसरी एक वेळ ना. येतोय का? हां. हां? भेटते ना, भेटते मार्केटमध्ये. येतोय का? काही फोटो पण घेशील का? तर बघा, अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे शैक्षणिक.